हुंडा रोषमाळ खुर्द येथे नर्मदा काठी असलेल्या परिसरातील अतिदुर्गम गावांना जिल्हाधिकाऱ्यांची भेट. नंदुरबार प्रतिनिधी. होंडा रोषमाळ खुर्द, दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र रोषमाळ खुर्द अंतर्गत येणाऱ्या सिसखेडी, सिक्का व बरळ या अतिदुर्गम गावांना माननीय जिल्हाधिकारी सौ. डॉक्टर मिताली सेठी यांनी दिग्विजय सिंह यांच्यासह पायपीट करून व नर्मदा नदीतून बोट ॲम्ब्युलन्सद्वारे भेट दिली. या भेटीदरम्यान महिला व बालविकास, आरोग्य, शिक्षण, रोजगार, जॉबकार्ड, मनरेगा, बांधकाम विभाग, प्रधानमंत्री आवास योजना तसेच स्थलांतरित कामगार या विषयावर ग्रामस्थांशी सविस्तर चर्चा करण्यात आली. दरम्यान प्राध्यापक बाबूलाल पावरा यांनी नर्मदा परिसरातील रस्ते, वीज, पाणी, आरोग्य इत्यादी समस्याबाबत निवेदन दिले असता जिल्हाधिकारी मॅडम यांनी अडचणी जाणून घेऊन उपाययोजनाबाबत मार्गदर्शनही केलं. यावेळी माननीय तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर कांतीलाल पावरा, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हिमांशु चौहान, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिवाजी पवार, बांधकाम विभागाचे अभियंता इंजिनियर पावरा, प्राध्यापक बाबूलाल पावरा हंडरशमाळ, तसंच आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, रोजगार सेवक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.